रुपाला जाग आली. तिने घड्याळाकडे पाहिलं. सकाळचे आठ वाजले होते. अरे बापरे, आज एवढा उशीर कसा झाला? हा अलार्म पण व्यवस्थित वाजत नाही. ती अंथरुणातून उठू लागली तेव्हाच नेहमीप्रमाणे आकाशने तिचा हात पकडला. रुपाने स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण आकाशने तिला अधिकच घट्ट कुशीत घेतलं. रुपा चिडून म्हणाली, आकाश, सोडा ना. आधीच उशीर झाला आहे. आज तुम्हाला ऑफिसला जायचं नाही का? जायचं तर आहेच, पण राहू दे. मी दुपारी जेवायला घरी येईन आणि याच निमित्ताने. मध्यावरचं वाक्य सोडून आकाशने तिच्या गालावर एक हलकं चुंबन घेतलं. रुपा कसंतरी स्वतःला त्याच्या कुशीतून सोडवून किचनमध्ये गेली आणि रागाने म्हणाली, काही गरज नाही घरी येण्याची. मी आत्ताच नाश्ता आणि जेवण तयार करते. तेव्हा आकाश हसत म्हणाला, ठीक आहे, मग मी भाजी चिरतो तोपर्यंत तू चहा बनव. त्याने तिच्या हातातून चाकू घेतला आणि भाजी चिरू लागला. आकाश रुपाला या जगातलं सगळं सुख द्यायला उत्सुक होता. पण रुपाला ते कधीच आवडत नव्हतं. प्रत्येक गोष्टीत तिला त्याचा दोषच दिसायचा. ती नेहमी विचार करायची. इतरांच्या नवऱ्यांसारखा माझा नवरा का नाही? हा नेहमी रोमँटिक का असतो? संसार फक्त प्रेमावर चालतो का? जबाबदाऱ्या महत्त्वाच्या नाहीत का? प्रेमाने आंधळा झालेल्या आकाशला कोण समजवणार? रुपाने चिडून आकाशच्या हातातला चाकू झटकून घेतला आणि सारा राग भाजीवर काढू लागली. तिच्या मनात आलं, सगळी भाजी उचलून सरळ डस्टबिनमध्ये टाकावी आणि सांगावं, काही गरज नाही पुन्हा पुन्हा घरी येऊन मला त्रास देण्याची. तिचं मन फक्त एकच मागणी करत होतं. आकाश लवकर ऑफिसला जावो आणि तिला शांतता मिळावी. हा सगळा त्रास का? आकाशला ऑफिसला पाठवून ती घरातलं उरलेलं काम आवरत बसली होती. तेवढ्यात फोन खणखणला. आकाशचा कॉल होता. हा सिलसिला लग्नाच्या पहिल्याच दिवसापासून सुरू होता. तो ऑफिसमध्ये पोहोचला की सर्वात आधी रुपाला फोन लावायचा. तिच्याशी बोलल्याशिवाय त्याला चैन पडत नसे. पण हीच गोष्ट रुपाच्या नजरेत त्रासदायक होती. दररोजचा हा ठरलेला कार्यक्रम तिला आता नकोसा झाला होता. कधी कधी ती विचार करायची, फोनच बंद करून टाकावा. पण मग मागचा प्रसंग आठवला तेव्हा तिने तो विचार मनातून झटकला. गेल्यावेळी असंच झालं होतं. एकदा चुकून तिचा फोन बंद राहिला आणि तिला त्याची कल्पनाही नव्हती. आकाशने अनेकदा फोन केला, पण नेटवर्क नसल्यानं तो लागत नव्हता. त्याला वाटलं रुपाला काहीतरी झालंय. तो घाबरून घराकडे धावत सुटला.
धापा टाकत दाराशी पोहोचला आणि जोरजोरात दरवाजा ठोठावू लागला. शेजारी-पाजारी गोळा झाले. काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? बाहेरचा आवाज ऐकून रूपाने पटकन दरवाजा उघडला. आकाश तिला पाहताच तिच्या दोन्ही खांद्यांना धरून विव्हळत म्हणाला, रूपा, तू बरी आहेस ना? तुझा फोन लागत नव्हता. मी खूप घाबरलो होतो. आणि मग सर्वांच्या समोरच त्याने तिला आपल्या गळ्याशी घट्ट लावलं. रूपाने फोन पाहिला. तो खरंच बंद पडला होता. रूपाला क्षणभर अपराधी वाटलं. तिच्यामुळे हे सगळं घडतंय का? पण त्याचवेळी मनाच्या एका कोपऱ्यात आनंदही दाटून आला. तिचा नवरा तिच्यावर जीवापाड प्रेम करतो हे स्पष्ट दिसत होतं. मात्र जसजसं वेळ जात गेला, तसतसं तिच्या मनात घुसमट होऊ लागली. आकाशचं तिच्याकडे सतत एकटक बघणं, कुठल्याही क्षणी तिचा हात पकडणं, तिला स्वतःच्या मिठीत घट्ट बंदिस्त करणं, तिच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवणं आणि तिला स्वतःपासून क्षणभरही दूर जाऊ न देणं, हे प्रेम नव्हतं, एक छटपट लावणारा फास होता. तिचं आकाशवर प्रेम होतं, पण ते एका ठराविक मर्यादेत राहून. आणि तिच्या या विचारांपासून अनभिज्ञ असलेला आकाश मात्र प्रत्येक क्षणी तिच्याच विचारात हरवलेला होता. रूपाच्या दोन्हीही वहिनी तिची गंमत करत असत. तुमचा नवरा तर तुमच्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही. अगदी लहान मुलासारखा तुझ्या मागे फिरतो. त्यांचं बोलणं रूपाला आतपर्यंत भिडत होतं. तिला वाटत होतं की त्या तिची टिंगल करत आहेत. पण तिला हे माहीत नव्हतं की त्या उलट तिच्यावर जळत होत्या. आकाशला कोणतीही मुलगी पसंत पडत नव्हती. त्यामुळे त्याचे आई-वडील प्रचंड चिंतेत होते. त्यांना समजत नव्हतं नेमकी कशी मुलगी हवी आहे त्याला. पण मग एक दिवस त्याला त्याच्या आवडीची मुलगी मिळाली. खरं तर आकाश आपल्या जिवलग मित्राच्या लग्नाला गेला होता. तिथेच त्याने रूपाला पाहिलं आणि तो तिथेच स्तब्ध झाला. तिच्या सौंदर्यावर तो इतका भाळला, जसा चंद्र पाहून चकोर वेडावतो. कधी आणि कसा तिचा चेहरा त्याच्या मनात घर करून बसला त्यालाही समजलं नाही. आपल्या लग्नाचा विचार करताच त्याचं मन मोरासारखं नाचू लागलं आणि जेव्हा ही गोष्ट त्याच्या आई-वडिलांना समजली तेव्हा त्यांनी कोणताही विलंब न लावता त्याचं लग्न रूपाशी ठरवलं. एकमेकांच्या सहवासात एक वर्ष कधी उडून गेलं कळलंच नाही. लोक म्हणतात, लग्नानंतर दिवस पुढे जातात तसं नवरा-बायकोंचं प्रेम फिकट होतं, विस्कटत जातं. पण आकाश आणि रूपाच्या नात्याचं गणित वेगळंच होतं. त्यांचं प्रेम दिवसेंदिवस आणखीच गहिरं होत होतं. मात्र ज्या प्रेमाचा सुरुवातीला रूपाला मखमली स्पर्श वाटला होता, तोच आता तिला दारुण वेदना देणाऱ्या काट्यांसारखा भासू लागला होता. आकाशचं तीव्र प्रेम आता वेडसरपणासारखं वाटू लागलं होतं.
तिला असं वाटू लागलं की काही दिवसांच्या अंतराने आकाश ऑफिसच्या कामानिमित्त बाहेर गेला तर बरं होईल किंवा तिला अधूनमधून माहेरी जाण्याची मोकळीक मिळाली तर ती मनमोकळं जीवन जगू शकेल. शेवटी काही दिवस आकाशपासून दूर राहण्याची संधी तिला मिळाली. खरं तर जाणं गरजेचं नव्हतं, पण मी जाणारच असं तिने ठरवून टाकलं. तू लग्नाला जाणार? पण रूप? आकाश प्रेमाने तिला रूप म्हणायचा. ते तर तुझे दूरचे नातेवाईक आहेत आणि तूच म्हणाली होतीस की जाणं तितकं महत्त्वाचं नाही. हो हो, म्हटलं होतं. पण ती माझी जवळची बहीण आहे. तुम्ही जरा विचार करा. मी गेले नाही तर काकांना किती वाईट वाटेल. कितीतरी वेळा त्यांनी मला फोन करून बोलावलंय. प्लीज आकाश, मला जाऊ द्या. आणि तसंही आमच्या घरातलं हे शेवटचं लग्न आहे. मी तुम्हाला शब्द देते, लग्न झालं की लगेच परत येईन. रूपाचं म्हणणं ऐकून आकाश काही नकार देऊ शकत नव्हता. शेवटी मनाविरुद्ध का होईना त्याने तिला परवानगी दिली. पण मनात मात्र विचार सुरू झाला, आता हे काही दिवस तिच्याशिवाय कसे जातील? जाताना बाय करताना रूपाने इतकं उदास तोंड केलं, जणू तिलाही आकाशपासून दूर जाताना खूप दुःख होत होतं. पण जशी ट्रेन सुरू झाली तिच्या आनंदाला पारावार उरला नाही. रूपा एकटी माहेरी पोहोचली तेव्हा पाहुणे आणि नातेवाईकांनी विचारलं, आकाश आला नाही का? ती सहजपणे म्हणाली, आकाशला सुट्टी मिळाली नाही म्हणून मला एकटीला यावं लागलं. पण वहिनींना सत्य कळत होतं. त्या मुश्किल हसत म्हणाल्या, असं कसं जावईबापूंनी तुम्हाला एकटीला सोडलं? ते तर तुमच्याशिवाय. आपलं बोलणं मध्येच थांबवत त्या मोठमोठ्याने हसू लागल्या. दुसरीकडे रूपाशिवाय आकाशचं मन घरातही लागत नव्हतं आणि ऑफिसमध्येही. सतत तो तिच्याच विचारात हरवून जात होता. हे राहुलच्या नजरेतून सुटलं नाही. काय झालं रे, देवदास झालास का? असं वाटतंय वहिनींशिवाय तुझं मन लागत नाही. मग तू जात का नाहीस? राहुल मुश्किलपणे म्हणाला. राहुलचं बोलणं ऐकून आकाश स्वतःला थांबवू शकला नाही. बघा, आला मजनू, राहू शकला नाही लैलाशिवाय. रूपाची छोटी वहिनी हसत म्हणाली. अचानक आकाशला समोर पाहून रूपाचं काळीज जोरात धडधडलं. त्यात वहिनींच्या टोमण्यांमुळे तिच्या संतापाला धुमसतं पेट मिळालं. ती आकाशकडे रोखून पाहू लागली. तिचे डोळे रागाने लाल झाले होते. कोण पाहुणे आहेत, कोणी ऐकेल याचा विचारही न करता ती संतापाने म्हणाली, मी सांगितलं होतं ना की मी लवकर परत येईन. मग काय गरज होती इथे येण्याची? काही दिवस मला एकटीला शांत जगू देणार नाही का? आकाश तिच्या या अप्रत्याशित संतापाने गोंधळून गेला. त्याने नरम स्वरात म्हणायचा प्रयत्न केला, नाही गं रूपा, तसं काही नाही. मला सुट्टी मिळाली म्हणून आलो. आणि खरं सांगू का, तुझ्याशिवाय घर खायला उठत होतं. माझं मन लागत नव्हतं म्हणून आलो.
मन लागत नव्हतं म्हणजे मी तुमचं मन लावण्याचं साधन आहे का? कसले माणूस आहात तुम्ही? स्वतःचं कामधंदा सोडून माझ्या मागे लागला आहात. तुम्हाला स्वाभिमान नावाची गोष्ट आहे की नाही? रूपाच्या डोळ्यांत आता संतापाशिवाय तिरस्कारही स्पष्ट दिसत होता. तिचा आवाज आणखी धारदार झाला, नेहमी दाखवत असता किती प्रेम करता म्हणून. पण मला नको आहे तुमचं हे प्रेम. आता तर मला तुमची किळस येते आणि तुमच्या या प्रेमाचीही. माहीत आहे, काही दिवस तरी तुमच्यापासून सुटका मिळावी म्हणूनच मी या लग्नाला आले होते. पण नाही, तुम्ही इथेही आला. तुमच्या या वागण्यामुळे माझ्या मैत्रिणी आणि वहिनी मला चिडवतात. त्या म्हणतात. रूपा एक क्षण थांबली. ओठ दाबले आणि दोन्ही हात जोडून थेट ओरडली, राहू द्या. तुम्हाला काही सांगणं व्यर्थ आहे. आता इथून निघून जा. मला जेव्हा यायचं असेल तेव्हा मी स्वतः येईन. रूपाचं हे रूप पाहून आकाश सुन्न झाला. त्याला विश्वासच बसत नव्हता की रूपा त्याच्याबद्दल असा विचार करेल. ज्या रूपावर तो जीवापाड प्रेम करत होता, जिच्यासाठी धावत पळत इथपर्यंत आला होता, तीच इतक्या लोकांसमोर त्याचा अपमान करेल असं त्याने स्वप्नातही कधी विचार केला नव्हता. शेवटी तो म्हणाला, ठीक आहे, मग आता मी इथं परत कधीच येणार नाही. बोलावलंत तरी नाही. तो एक क्षणही थांबला नाही. रूपाच्या कडवट शब्दांनी त्याचं काळीज तुटून गेलं होतं. रूपाची आई, बहीण आणि भाऊ सगळ्यांनी तिच्यावर शब्दांचा प्रहार केला. पण तरीही तिच्या चेहऱ्यावर पश्चात्तापाचा लवलेशही नव्हता. उलट तिच्या मनाला एक विचित्र शांती लाभली होती. जणू ती एका मोठ्या विजयाचा आनंद लुटत होती. अहंकाराच्या गर्तेत बुडालेल्या रूपाला हेही जाणवलं नाही की तिने त्या व्यक्तीचं मन चिरडून टाकलं होतं, जो तिच्यावर स्वतःच्या जीवापेक्षाही अधिक प्रेम करायचा. तिचा नवरा. रात्रीचे दोन वाजले तरी आकाशच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. रूपाचे शब्द त्याच्या कानात पुन्हा पुन्हा घुमत होते. जणू ते त्याच्या मनाचा ठाव घेऊन त्याला छेद देत होते. सकाळी नेहमीप्रमाणे तो ऑफिसला गेला. पण विचारांचा भुंगा त्याच्या मेंदूत घोळतच राहिला. कामाच्या प्रत्येक क्षणी त्याच्या मनाचा एक कोपरा त्या जळजळीत आठवणींनी व्यापलेला होता. तुमच्यात स्वाभिमान नावाची गोष्ट आहे का नाही? असती तर तुम्ही असं तोंड वर करून इथे आलेच नसतात. रूपाचे शब्द काळजाला चिरत गेले. आकाशने हाताने दोन्हीही कान घट्ट दाबले. डोळे आवळून बंद केले आणि एक दीर्घ श्वास घेत मनाशी काहीतरी ठरवले. काहीतरी असा निर्णय जो त्याच्या संपूर्ण आयुष्याला कलाटणी देणारा होता.
मार्केटमध्ये फिरताना अचानक कोणीतरी त्याला आवाज दिला, "सर, तुम्ही इथं? " तो आवाज ओळखीचा होता. अर्पिता, जी कधीकाळी त्याची पीए होती. पण रूपाच्या सांगण्यावरून त्याला तिला नोकरीवरून कमी करावं लागलं होतं. आकाश तिच्याकडे बघतच राहिला. "सॉरी सर, इतक्या वर्षांनी तुम्हाला पाहिलं म्हणून राहवलं नाही." अर्पिता म्हणाली. "काही हरकत नाही. तू कशी आहेस? "बस, ठीक आहे. तुम्ही कसे आहात? "सगळं ठीक आहे." आकाश हलकसं हसला. "सर, माझं घर इथंच जवळ आहे. प्लीज एकदा चला." "नंतर केव्हातरी." आकाश टाळण्याच्या सुरात म्हणाला. "प्लीज सर, फक्त पाच मिनिटं." अर्पिताच्या आग्रहामुळे तो अखेर तिच्या घरी जाण्यास तयार झाला. चहा पिताना आकाशने तिच्या घरभर नजर फिरवली. तिला एवढ्या लहानशा घरात कमी सोयीसुविधांमध्ये जगताना पाहून त्याला वाईट वाटलं. "सर, तुम्ही काही खाल्लं नाही. हे टेस्ट करून बघा." अर्पिताचा आवाज ऐकून आकाश चमकला. "बस बस, खूप झालं. चहा मस्त आहे. पण तू सध्या काय करतेस? कुठे काम वगैरे? "नाही सर, घरीच आहे. पण जाऊ द्या ना, या विषयावर चर्चा नको." "हं, ठीक आहे. मला निघायला हवं." रस्त्यातून चालत असताना आकाशच्या मनात विचारचक्र सुरू झालं. अर्पिताची काय चूक होती? एवढीच ना, की ती माझ्याशी हसून बोलायची, कामाच्या संदर्भात मला फोन करायची. ती एक फाईल घेऊन घरी आली होती आणि त्यावरूनच रूपाने किती मोठा तमाशा केला होता. त्याच्या मनात आता वेगळेच प्रश्न उमटत होते. खरंच मी चुकीच्या व्यक्तीवर विश्वास तर ठेवला नाही ना? त्यावेळी मी तिच्या प्रेमात इतका वेडा झालो होतो की योग्य-अयोग्य याचा विचारही करू शकलो नाही. तिच्या दबावामुळेच अर्पिताला कामावरून काढून टाकण्यात आलं. एक दीर्घ श्वास घेत आकाश विचार करू लागला. चूक तर त्याचीच होती. का त्यावेळी त्याने रूपाचं ऐकलं? तो काही दूध पितं बाळ नव्हता. आणि आता जर ती चूक सुधारता येत असेल तर? हा विचार येताच आकाशने लगेच अर्पिताला फोन करून दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता ऑफिसमध्ये बोलावलं. आपल्या हातात पुन्हा नियुक्तीपत्र पाहून अर्पिताच्या डोळ्यात पाणी आलं. ती त्याचे आभार मानत म्हणाली, "मी आता पहिल्यापेक्षा जास्त मेहनत घेईन आणि तुम्हाला कधीही तक्रार करण्याची संधी देणार नाही." आकाश हसत म्हणाला, "मला तुझ्याबद्दल आधीही काही तक्रार नव्हती. फक्त एका गैरसमजातून हे सगळं घडलं. असो, आता ते सगळं विसर आणि कामाला लाग. आणि हो, मला तुझ्या हातचे मेथी पराठे खायचेत. घेऊन येणार ना?" त्याचं बोलणं ऐकून अर्पिता आनंदाने हरखून गेली. त्यानंतर अर्पिता रोज काही ना काही नवीन पदार्थ बनवून आकाशसाठी घेऊन यायला लागली आणि खूप आग्रह करून त्याला खाऊ घालायची. हळूहळू हा सिलसिलाच सुरू झाला.
एके दिवशी अर्पिताने आकाशला घरी जेवणासाठी बोलावलं. त्या दिवशी तिचा वाढदिवस होता. "मग आज माझ्याकडून पार्टी," आकाश म्हणाला. अर्पिता नाही म्हणू शकली नाही. वाढदिवसाच्या भेटवस्तू म्हणून आकाशने तिला एक सुंदर ड्रेस आणि स्मार्टफोन दिला. तो पाहून अर्पिता भारावून गेली. ती त्याचे आभार मानू लागली. "यासाठी आभार कसले? हा तर तुझा हक्क आहे," आकाश म्हणाला. नेहमीप्रमाणे त्या रात्री आकाश तिला घरी सोडायला गेला. अर्पिताने आग्रह केल्यामुळे तो कॉफी प्यायला थांबला. पण त्या कॉफीनंतर त्याला काहीतरी वेगळंच वाटायला लागलं. एक विचित्र नशा चढू लागली आणि तो तिथेच झोपला. सकाळी जेव्हा त्याला जाग आली, तेव्हा त्याने पाहिलं, अर्पिता त्याच्या शेजारी होती. तो गोंधळून उठला. "तू इथे आणि मी इथे? हे काय झालं?" त्याच्या तोंडून शब्द फुटले. मनात मात्र एक वेगळाच विचार सुरू झाला. मी चुकीचं काय केलं? रूपा म्हणाली होती की माझ्यात स्वाभिमान नावाची गोष्ट नाही. तिला माझं प्रेमसुद्धा निकृष्ट वाटत होतं. आता मी तिला दाखवून देईन. माझ्या प्रेमासाठी ती तडफडेल कदाचित. बायकोच्या अनाग्रही आणि कोरड्या वागण्याने आकाशच्या मनात अस्वस्थतेचे काहूर उठले होते. तिच्या दुराव्याने त्याच्या वेदनांना अधिक धार आली होती. अखेर असह्य तगमगीने त्याने अर्पिताला अलगद ओढलं आणि आपल्या कुशीत सामावून घेतलं. त्या क्षणानंतर नात्याच्या सीमारेषा पुसट झाल्या. चुकीच्या आणि बरोबरीच्या चौकटी गडद झाल्या. आणि जे झालं त्याबद्दल आकाशला कधीही पश्चात्ताप वाटला नाही. उलट त्या एका क्षणानं आयुष्याचा एक नवा सिलसिला सुरू केला होता. अतूट, निर्वेद आणि त्याच्या मनाच्या कोपऱ्यात कायमस्वरूपी कोरला गेलेला. तिकडे लग्नानंतर सगळे पाहुणे आपापल्या घरी गेले होते. रूपाही तिच्या घरी परतण्याचा विचार करू लागली. पण तिला याच गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं. तिला इकडे येऊन महिना झाला, तरी आकाशने तिला एकदाही फोन केला नाही की परत तिला घ्यायलाही आला नाही. पण तो कुठे जाणार? तो माझ्याशिवाय राहू शकेल का? पण तिला हे ठाऊक नव्हतं की आकाश आता पहिल्यासारखा राहिला नव्हता, जो तिच्या मागेपुढे एखाद्या वेड्या प्रेमिकासारखा फिरत असे. याच विचारात हरवलेल्या रूपाच्या लक्षातच आलं नाही की कधी तिची मोठी ताई रेखा तिच्या जवळ येऊन बसली होती. रेखा म्हणाली, "कदाचित तुला कल्पनाही नसेल, पण तू आकाशला किती मोठ्या वेदना दिल्या आहेत. त्याने असं काय केलं होतं, जेव्हा तू त्याच्यासोबत इतका कठोर व्यवहार केला? आणि एवढे पाहुणे घरात असताना त्यांना काय वाटलं असेल? एवढं प्रेम करणारा नवरा सगळ्यांना मिळतो का? रूपा, एक माझा नवरा आहे, जो या जगातल्या प्रत्येक स्त्रीला बघतो, फक्त मला सोडून. आणि एक तुझा नवरा आहे, जो तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही स्त्रीकडे नजर वर करूनही पाहत नाही. तुला माहीत आहे, जेव्हा मला समजलं की माझ्या नवऱ्याचं आमच्याच गल्लीतल्या एका मुलीबरोबर प्रेमसंबंध आहे, तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. आणि जेव्हा आम्ही ही गोष्ट रडत रडत माझ्या सासूबाईंना सांगितली, हा विचार करून की एका स्त्रीलाच दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजू शकेल, तेव्हा माहीत आहे त्या काय म्हणाल्या? तो मर्द आहे, त्याला जे हवं ते तो करू शकतो आणि आपण गप्प बसायचं. हेच या समाजाचं सत्य आहे. फक्त एवढंच नाही तर त्या पुढे म्हणाल्या, जर ही गोष्ट बाहेर आली तर सगळ्यांचा रोख मलाच लागेल. लोक म्हणतील माझ्यातच काहीतरी कमी होतं म्हणूनच माझा नवरा दुसऱ्या बाईकडे गेला. हेच समाजाचं तोंड आहे. म्हणून जसं चाललंय तसंच चालू राहू दे. नाहीतर माझं जगणं हराम होईल. आईला माझ्या यातना सांगितल्या तेव्हा ती म्हणाली, एकटी स्त्री या जगात काहीच नाही. प्रत्येक पुरुष स्त्रीकडे वासनेच्या नजरेनेच पाहतो. जर बायको घरात नसेल तर तो कुठेही नजर टाकतो. आणि तुला वाटतं तुझीही अशीच अवस्था व्हावी? माहेरचे किती दिवस सांभाळतील तुला? शेवटी परकं घर हे परकंच असतं. त्यामुळे हट्ट सोडून दे आणि आपल्या घराची वाट धर. म्हणूनच असं काही होऊ नये की तूही माझ्यासारखीच. रेखाचं हे धक्कादायक सत्य ऐकून रूपा सुन्न झाली. तिच्या बहिणीवर एवढं काही ओढावलं होतं आणि तिलाच त्याचा पत्ता नव्हता. जी रूपा काही वेळांपूर्वी गर्वाने भरून गेली होती, तिचा तो गर्व आता कुठच्या कुठे गेला होता. त्या रात्री अचानक रूपाला जाग आली. बाजूला पाहिलं तर रेखाताई गाढ झोपली होती. ती पुन्हा झोपायचा प्रयत्न करू लागली, पण झोप काही केल्या येत नव्हती. घसा सुकल्यासारखा वाटला म्हणून ती उठली आणि एक ग्लास थंड पाणी प्यायली. आता तिला आकाशचे प्रत्येक शब्द आठवत होते. स्वतः बोललेले शब्द आठवताच ती अस्वस्थ झाली. अस्वस्थपणे ती खोलीतून बाहेर आली. बाहेर पाहिलं तर सगळीकडे सन्नाटा पसरला होता. घाबरून पुन्हा आत गेली. आज तिला ना घराच्या आत ना बाहेर चैन पडत होतं. पुन्हा पुन्हा आकाशचा विचार रूपाच्या मनात येत होता. तोच आकाश जो तिच्यावर जीव ओवाळून टाकत होता. त्याचाच ती तिरस्कार करत होती. एवढंच नाही तर तिने माहेरच्या लोकांसमोर त्याची बेइज्जती केली. कधी हा विचारही केला नाही की त्याच्या मनाला काय वाटेल. आज ती मानसिक आणि शारीरिक दोन्ही स्तरावर स्वतःला अपूर्ण वाटत होती. ज्याच्या स्पर्शाने ती कधी चिडायची, त्याच स्पर्शाची आज तिला ओढ लागली होती. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. कदाचित आकाश मला कधीच माफ करणार नाही. घरात परत घेणं तर दूरच, पण मी तोपर्यंत त्याचा हात सोडणार नाही जोपर्यंत तो मला माफ करत नाही. मनातल्या मनात हा विचार करत रूपा झोपायचा प्रयत्न करू लागली. कधी डोळा लागला हे कळलंच नाही. सकाळी लवकर उठून माहेरच्यांचा निरोप घेत ती आपल्या घरी परतली. पण घरी परतल्यावर तिला काहीच पहिल्यासारखं वाटलं नाही.
सगळं बदलल्यासारखं जाणवत होतं. जो आकाश आधी वेळेवर ऑफिसला जायचा आणि घरातही वेळेवर यायचा, तो आता उशिरा येऊ लागला. रूपाने विचारले तर तो उत्तर देणं टाळत होता. तिला वाटलं, अजून रागावला असेल, जाईल हळूहळू, सगळं पुन्हा पूर्वीसारखं होईल. एक दिवस आकाश म्हणाला, आज माझी महत्त्वाची मीटिंग आहे आणि घाईघाईने घरातून निघून गेला. पण योगायोग असा की त्याच दिवशी रूपा आपल्या मैत्रिणीसोबत एका कॉफी हाऊसमध्ये गेली आणि तिथेच. आकाश अर्पिताच्या डोळ्यांमध्ये डोळे घट्ट रोखून प्रेमाने न्याहाळत होता. ते दृश्य पाहताच रूपाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने ते लपवण्याचा प्रयत्न केला, पण आकाशच्या नजरेतून काहीच सुटत नव्हतं. तरीसुद्धा त्याने तिला पाहूनही दुर्लक्ष केलं. ही गोष्ट रूपाच्या काळजाला तिरासारखी भेदून गेली. असं का? का आकाशने तिला कामावर ठेवलं? आणि हे दोघं? तिच्या मनात शेकडो प्रश्न घोंगावत होते. पण कोणत्या तोंडाने विचारणार? तोच तिला उलट विचारणार नव्हता का, तूच तर म्हणाली होतीस की प्रत्येक माणसाला त्याच्या आयुष्यात थोडीशी स्पेस हवी असते. संपूर्ण रात्र ती कूस बदलत काढली. सकाळी पुन्हा तेच तिच्या मनात गोंधळ चालूच होता. काय करावं? आईला सांगावं? पण तीही तोच सल्ला देईल जो रेखाताईला दिला होता. वहिनींना सांगण्यात काहीच अर्थ नव्हता. आता आकाश रूपाला न सांगताच घराबाहेर पडायचा आणि वाटेल तेव्हा परत यायचा. त्याला काहीच फरक पडत नव्हता की त्याच्या वागण्याचा तिच्या मनावर काय परिणाम होतोय. तो तिच्याशी बोलत नव्हता, पण जेव्हा रूपा फोन करायची तेव्हा तो उचलायचा. याच गोष्टीत तिला समाधान मानावं लागत होतं. पण आता आकाशचा विश्वासघात आणि अवहेलना तिच्या मनावरच नाही तर तब्येतीवरही परिणाम करू लागली. भूक मंदावली. व्यवस्थित न खाल्ल्यामुळे तिचं शरीर दिवसेंदिवस खंगत चाललं होतं. रूपा आता कोणाशी जास्त बोलत नव्हती आणि कित्येक दिवसांपासून तिने आकाशला फोन करणेही बंद केले होते. इकडे रूपाचा एवढ्या दिवसांपासून फोन न आल्यामुळे आकाशलाही हळूहळू काळजी वाटू लागली होती. तो स्वतःशीच विचार करत असे, जाऊ दे, मला काय? पण एके दिवशी रूपाच्या आईचा फोन आला. ती चिंताग्रस्त आवाजात म्हणाली, आकाश, रूपा कुठे आहे? तिचा फोन का लागत नाही? हे ऐकताच आकाशच्या मनात धडकी भरली. त्याने ताबडतोब रूपाला फोन केला, पण तिचा फोन स्विच ऑफ येत होता. त्यामुळे तो आणखीनच घाबरला. तेव्हाच अर्पिताने त्याला सामान भरताना पाहिलं आणि आश्चर्यचकित होत विचारलं, आकाश, तुम्ही कुठे निघाला आहात? आकाशने उत्तर दिलं, घरी. पण आपण तर इथे मीटिंगसाठी आलो आहोत ना? अर्पिता चिडून म्हणाली. आकाशने सामान भरतच उत्तर दिलं, तू मीटिंग अटेंड कर, पण मला त्याहूनही महत्त्वाचं काम आहे. त्याच्या आवाजातील गांभीर्य पाहून अर्पिताला लगेचच समजलं की तो कोणाबद्दल बोलतोय. तिला राग आला. आकाश, तुम्ही असं कसं करू शकता? तुम्ही विसरलात का मी आणि तुम्ही? पण आकाशने तिला रागाने रोखलं. तो कडक आवाजात म्हणाला.
तुझ्या लायकीत राहून माझ्याशी बोल. मी तुझा बॉस आहे. आणि राहिली आपल्या नात्याची गोष्ट, तर तुला काय वाटलं? मला कळलं नाही का त्या दिवशी कॉफीमध्ये तू काय मिसळलं होतंस? तुझा नक्की काय विचार होता? हे ऐकताच अर्पिता थरथर कापू लागली. तिच्या ओठांवर बोट ठेवत आकाश म्हणाला, तुझ्यासाठी चांगलं असेल की तू गप्प राहावं. हे म्हणताच तो तिथून निघून गेला. आकाश घरी पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं, रुपा बेशुद्ध पडली होती. तो घाबरून गेला आणि ताबडतोब डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर गंभीर स्वरात सांगितलं, काहीतरी आहे जे त्यांना आतून पोखरतंय. जर हीच परिस्थिती राहिली तर त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल. काळजी घ्या आणि शक्य असल्यास त्यांना कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जा. डॉक्टर औषध देऊन निघून गेले. आकाश स्वतःलाच दोष देत बडबडू लागला. हे सगळं माझ्यामुळेच झालं आहे. रुपा बरोबर म्हणाली होती की मी प्रेमाचा दिखावा करतो. तो रडत रुपाला आपल्या छातीशी कवटाळून बसला. जी रुपा कधीही कोणासमोर रडली नव्हती, ती आज आकाशच्या मिठीत आसव गाळत होती. तिच्या मोठ्या डोळ्यातून पाण्याचा पूर वाहू लागला. रुपा आकाशच्या मिठीत हुंदके देत होती. तिच्या मोठ्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी तिच्या वेदनांची साक्ष दिली. आकाशने तिला हलकेच अलगद पकडले आणि तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, रुपा, मला माफ करशील का? मी खूप मोठी चूक केली. रुपाने त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यात दुखऱ्या आठवणींची सावली होती, पण त्यासोबत एक वेगळाच भाव होता. अश्रूंआड लपलेलं प्रेम. मी खूप एकटी पडले होते आकाश, पण तरीही मी तुला कधीच दुरावू शकले नाही. ती ओठावर हलकीशी कळवळलेली हसू आणत म्हणाली. आकाशने तिचे हात आपल्या हातात घेतले. रुपा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, पण मीच तुला सगळ्यात जास्त दुखावलं. आता पुन्हा तुझा विश्वास मिळवायचा आहे. रुपाने त्याच्याकडे पाहत हळूच डोके हलवले. त्या रात्री आकाशने रुपाला हलकासा हात लावून तिला शांत झोपवले. दुसऱ्या दिवशी सकाळी तो तिला एका सुंदर ठिकाणी घेऊन गेला. समुद्रकिनारी, शांत वाऱ्याच्या साक्षीने. इथे का आणलं मला? रुपाने आश्चर्याने विचारलं. आकाश हसत म्हणाला, इथून पुढे आपली नवी सुरुवात. तो तिच्यासमोर बसला. तिच्या हातात एक लहानसं हार्दिक पत्र ठेवलं, ज्यात फक्त दोन शब्द होते, माझं सर्वस्व. रुपाच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं, पण यावेळी त्या अश्रूंमध्ये वेदना नव्हती, तर एक नव्या सुरुवातीचा आनंद होता. त्या दोघांच्या प्रेमात कितीही चढ-उतार आले, तरी ते शेवटी एकमेकांसाठीच होते. आणि आज त्या किनाऱ्यावर उभं राहून रुपा आणि आकाश दोघांनीही एकमेकांच्या हातात हात घेतले. एकमेकांना एक नवा शब्दहीन वचन दिलं, कधीही पुन्हा दुरावणार नाही. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.